दिसतंय ना? हे बघा आलंय नदी, इथे समुद्र आहे. हा बघा, हा पूर्ण समुद्राचा परिसर आहे. हे हरिहरेश्वरचं मंदिर जे स्मशान दिसतंय. 5 जण वेगवेगळ्या लोकेशनला आजूबाजूला बसले.
ते बघितलं, मोठी वाटली असेल तर मोठा भेटत नाही का?
पाय अडकत ना,
जजमेंट असणार आहे.
लागला लागला. हा हाय हाय ना.
गळ्या लक्षण नाही. हाय हाय हाय
दुसरा मासा, दुसरा बघा.
हाय.
हा एक काम मस्त तमाम आहे. हा मला अजून घरी नाही काढला तर जायला काय नव्हतं मिळत.
कामा मोठा आहे. काटा काय ते?
हा होटलवाले परसे काढ.
कुठला मासा आहे?
बोईट बोईट
हा.
आला आला, मिळाला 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 मिळाला. मोठा आहे रे हा, जा मोठा आहे, जा मोठा आहे, जा मोठा आहे.
20 इसको बोलते पीस.
हा असा पीस मिळाला. हा भन्नाट,
उनको अंदर डाल, चल अंदर डाल.
एवढा मोठा पीस मिळाला. हा
पाणी डाल पहिले, थोडा थोडा पाणी डुबा के ले.
नाही बघितलात, आपण निघालो आता मासे पकडायला नदीला. गरीने मासे पकडणार आहोत. पावसाळ्या दिवसात सगळ्या बोटी बंद होतात, त्यानंतर मासे खाणाऱ्यांची चोचले कसे भागवले जातात, तर नदीतल्या पाण्यातली म्हणजे खारं पाणी येतं, तर खाजणातली जी मासेमारी केली जाते गरीच्या साहाय्याने, ती आपण आज ह्या व्हिडिओमधून बघणार आहोत. व्हिडिओ इंटरेस्टिंग होणार आहोत. माझ्या मागे हे बघू शकता, हे पूर्ण हरिहरेश्वराचा परिसर आहे. समुद्राला उधाण आलं आहे आणि इथे स्मशान आहे आमचं. स्मशानाच्या बाजूच्या रोडने आपल्याला बागेत जातो आहे. नदीच्या एकदम कडेला जाऊन आपण हे मासेमारी करणार आहोत. चिल्लर पिल्लर घेऊन चाललो आहे. बघा पुढे चालले सगळेजण. साहित्य आहेत प्रत्येकाकडे, काठे आहेत, कोणाकडे पावाचे तुकडे, नंतर पीठ, असं काय काय घेऊन चाललं. तेव्हा समोर पडून कोणतरी करतोय मासेमारी. तुझं नाव काय? संघर्ष. मच्छर असणार आहेत खूप, पावसाळ्यात पाऊस पडण्याचे आहेत, त्यामुळे मच्छर खूप असणार असं सांगतो. आता हाफ पॅन्ट घातले, बघूया मासे पकडायची आपल्याला हौस आहे. तुम्हाला एक नवीन व्हिडिओ यातून अनुभवायला मिळणार आहे. हे बघा आलं नदी, इथे समुद्र आहे. हा बघा, हा पूर्ण समुद्राचा परिसर आहे. हे हरिहरेश्वरचं मंदिर जे स्मशान दिसतंय, हे जे माडाचे सगळे झाड आहेत. इथे आपण आता आलो आहे कडेला.
काय मिळतंय का मासे? काय पीठ लावतोस त्याला?
पीठच लावायचं त्याला आता.
बोईट पकडणार ना ह्याने की काय दुसरे काय?
हा हा, बोईट बोईट, दुसरी तावी.
फक्त बोईट. हा प्रतीक आहे आपला मित्र, स्कूल फ्रेंड आहे आपला. आणि घरी सजवतोय काठीने की काय आणि तुझी रॉड नाही ना?
मी रॉडनी करत होतो.
आणि हा तुझं नाव काय बोल?
सार्थक.
सार्थक.
हा.
सकाळी पण त्यांनी पकडले मासे. तुझं?
दिव्या.
दिव्य. दिव्य तुझं?
प्रणीश.
प्रणीशकडे पण एक मोठी काठी आहे. कुठे तुझे गरी कुठे आहे? सज्जे कुठे आहे? हां गरी आहे इथे. आणि तुझं काय?
तन्मय.
तन्मय. तुझी दाखव गरी. चल कधी पकडणार? चल लवकर लवकर. तो मासा बघ कसा उडी मारला तो तिथं.
तन्मय.
तो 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 उडी मारतोय. बोईट दिसत आहेत. तुमच्याकडे काय म्हणतात माहीत नाही, पण आमच्याकडे बोईट म्हणतात. तांदळाचं मैद्याचं पीठ आणि हळद ते अशी गरीला अशी सजवले ते दाखवतो.
नाही, मैद्याचा. हळद.
पटकन खेचायला लागतं ना, समजत पण नाही मासा लागला का ना.
हा, नाही समजत नाही. बोईट ना लगेच उचलायला लागतात फटाफट.
ओके, पटापट उचलायला लागतं म्हणजे मासा कधी लागेल समजत नाही. तर बघूया, ट्राय करतोय.
बोईट जमा झाली तर लागतील फटाफट.
आता भरती ओटी लागत चाललंय ना की भरती लागते?
ओट फिरेल आता.
आपला हा आला रुपेश आला,
तो आत्ताच आलाय.
अडकेल तुझी वाटतं त्यात काठीत.
नाही नाही, ते टाकून काय, हा वाहता पाणी आहे, जमत नाही, तो डायरेक्ट खालीच जाईल.
तिकडे सगळे लागोपाठ, इकडे सगळे 5 जण वेगवेगळ्या लोकेशनला आजूबाजूला बसले. बाबू पडशील रे. दिव्य नाही अजून एक पण मासा मिळाला नाही. तोपर्यंत आपण समुद्र बघूया. उदाहरणार्थ समुद्र किती आहे मोठा सुरूच्या बनातून. तर बघा आलं समुद्र. चल चल समुद्रावर आलो रे. पाऊस पडून गेला, घाण आली सगळी. प्लास्टिक हे निघाला तर काढून टाकायला लागेल.
होय, माकडांना बी दे एखाद्या मासे खायला.
हां, एक आत्ता मिळाला आहे.
एकच मिळाला काय?
हां,
ते बघ, ते बघ, ते काय बघ, ते काय बघ, ते पळण म्हणून मला ते बघ. ए!
ह्याच्यातले भारी भेटतंय मासा. असं सरळ सोडायचं का मग?
आता लांब टाकणार,
ते बघितलं मोठी वाटली असेल तर मोठं भेटणार नाही का मग?
पायात अडकत ना.
नाही, जजमेंट असणार आहे.
पुन्हा एकदा ट्राय करतोय. एक मिळाला. गरीनी काहीच नाही मिळालं. आम्ही जागा चेंज करून पुलावर आलो. तर आता हे इथं बोईटीनी बाटलीनी काढणारे आले. ते ती बॉटल घेऊन आले.
मग मासा लागला कसं कळतंय?
खेचत
घेतलं का ते? हा ते ठीक आहे.
देख ट्राय कर.
लागला लागला. हा आहे आहे ना.
गळ्या लागतं ना. हाय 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 हाय
दुसरा मासा, दुसरा बघा.
हाय हाय.
हा एक काम मस्त तमाम आहे. हा मला गरीनी काढला तर त्याच्या याला काय नव्हतं मिळालं तर.
कामा मोठा आहे. काटा काय ते
हाँ वो होटल वाले से पर्स से काटा था वो बहुत सही है.
कुठला मासा आहे?
बोईट बोईट
हाँ तो ये छोटी है, 400 ml वाली है, वो 600-700 ml की है वो.
चलेगी ना भी.
आलो होतो कंटाळून आणि आता बॉटलमधून मासे पकडायला सुरुवात केली, तर दोन मिळाले.
काय कर
आता
गंदा आहे बहुत. नको
बघू पुन्हा एकदा ट्राय करतो.
ए इधर से भी छोटी छोटी निकाल. नहीं नहीं छोटी है.
सकाळपासून दोनच भेटले का?
आता तर आलो आम्ही.
आता आले का? ते वडलं कळतंय का लगेच?
मासे मिळाले नाही म्हणून आपण जागा बदलली. आता पुलावर आलो. तर बघूया आता इथून पाऊस पण पडतोय. दोघंजण खाली गेले आणि आपण वरती आलो. आता आम्ही पण 2-3 तास झाले फिरतोय. गरीनी काय नाही मिळाले, मग शेवटी इथे आलो, ते बॉटलनी पकडायला लागले म्हणून आम्ही थांबलो.
हा का?
ते काय गाडी घेऊन थांबलो तिकडे, काय नाही मासे मिळाले.
आम्ही दिवसभर असतो वैतागलो होतो. आम्हाला पण राहते मासे पकडायचा, खेकडे मासे. तिथं घुसतो कुठे माहिती का आम्ही?
आम्ही तिकडे त्या पर तिकडे बसलो होतो, पण काय नाही मिळाला मासा एक पण.
आम्हाला लय शौक आहे ना असं खायला, पकडून खायचं लय वेगळा एन्जॉय पण ना.
ताजा एकदम मासा.
जरा देखो जरा थोडं देखते थोडा.
बाबू पीठ गया लगता तुम्हारा बाबू.
आम्हा तुम भी
आला आला तिसरा ना मिळाला.
गेला वाटतं. मी झालं.
हे भारी जजमेंट काढले राव तुम्ही.
गेला
मी झालं.
गेला
गेला.
मामू पकड इसमें अब भी घुसेंगे
पाणी मस्त आहे.
तिकडं. अरे ह्याला भिसले लय लय पाणी वाढलं तिकडे बी.
इसमें भी लगता है. समझा क्या?
ते भरतील असेल.
काय लागला ते? काय गोबरा लागला? <laughs> गोबरा लागला. काय लागला गोबरा?
अरे हाय उसमें बहुत.
खिचो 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 खिचो.
नाही गेला.
उडी मारली, उडी मारली. आलत आलत ओढलं होत त्याने. खिचत आहे लेकिन वापस ये कर दो, वापस फेको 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 फेको.
मिळाला मिळाला.
मामला आवाज मारला, आला का नाही लगेच?
आयला मिळाला.
मामूच्या जागेवर ना हान
हे सगळे टाकून दे आतमध्ये.
रावण मामू जमा करता वो.
टाइम नाही.
आई जाऊ
काही घातले टाकाय आणलं, माशीमध्ये टाकायला टाइम नाही आणला.
उधर से डाल, इधर ये बाजू में मेरा साइड में
खाली लागेल पाणी त्यात.
आजा बेटा आजा, सो जा,
ठीक है ठीक है.
तुम्ही सो जा बेटा.
तुम आगे ले, आ गया आ गया, ले लो ले लो, फुकट में ले लो.
अगे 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 आला आला आला.
आला मामूला आला रावस.
रावस दोन पकडलेत बाबुली.
तीन तीन.
अहो पानी रहने दे, पानी फेंकते मत जा, उसमें आटा रहता है पानी में, इसलिए मैं बाद में कैसे दो उंची पकड़ के खींचा होता है.
हे! त्याला पाव खाय ना त्या माकडाला.
मिक्स नाही झाले तो अजून.
एक काम कर, एक काठी आणि एक चमचा, काठीने हलवायचं, चमच्याने टाकायचं, आहे की नाही? गिर गए.
आला आला मिळाला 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 मिळाला.
अरे
मोठा आहे रे हा, जा मोठा आहे, जा मोठा आहे,
अरे बा मुक्ता मामू केला नाही पाहिजे.
येस,
जा मोठा आहे.
हा रावस आणला राव.
पीस पीस, इसको बोलते पीस.
हा असा पीस मिळाला. हा भन्नाट,
उनको अंदर डाल, चल अंदर डाल.
हा डाल.
एवढा मोठा पीस मिळाला.
थांबा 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 थांबा.
हा
पानी डाल पहले, थोड़ा थोड़ा पानी डुबा के ले मामू, थोड़ा नीचे से एक बार ये कर, थोड़ा सा ले.
गव्हाच्या पिठाने पण मासे मिळतात बॉटलमध्ये. तिसऱ्यांदा सुटला, लागला, गेला
भागता है भाई वो तो. छोटी देख, इतनी छोटी वाली मिलेंगी ना 200 ml वाली, वो 200 250 वाली.
गेला ना,
हाँ
वाटलं मिळत नाही, गेला.
हे वाली नाही घ्यायची.
गव्हाचं पीठ टाकतात
हाँ ये ले, इसको काट, ये ले. इसमें देख मेरे से ज्यादा फटाफट आ रही है. हाँ ये बड़ी है ना वो मच्छी, अभी जा रही है अंदर लेकिन टर्न करके वापस आ रही है बाहर.
आता जाईल, आता मोठा पुढं जाईल तर.
डालू क्या? वो खिंचता है क्या अंदर?
हिचकी मारेंगे देख, अभी लग आएगा ना बोतल में तो पाका देख के टक टक करेगा.
ऐसा
या आपको खरब में गला देता है आदमी कैसा टक टक कैसे हिचकी मारता है.
मिळाला मिळाला. नवीन बॉटलमध्ये, नवीन बॉटलमध्ये, नवीन बॉटलमध्ये.
ना ना येणार ना येणार. हे इसमें छोटी आहे,
अरे आण ना मोठी, आण ना तू बाटली मोठी.
छोटी साईजची येणार,
एवढीच पाहिजे हो, जास्ती हे नाही.
आहे तिथं पडलेलं, तिथं बाटल्या आहेत की मग तेवढ्या मोठ्या.
एकदम छोटा आहे ना,
400 400 में
हा तिथं आहेत पडलेल्या.
छोटा साईज.
ये पीठ है ना, ये भी लगेगा अपने को, अपना पाव.
5 झाले ना,
उधर भी आहे ना पाव.
जाऊ दे आता बघतो.
पीठ डाल इसमें, पीठ डाल.
हाँ थोड़ा पानी लिया क्या पहले?
हा लिया लिया. दोन आलो, दोन आले, दोन.
एकच आहे, एकच आहे, मोठा आहे.
तू बोतल बना जाओ मार के.
काय
काय मागायला आलं त्यांच्या रे?
बघ कातला आहे,
तू बोतल बना.
पकड़ा भी तू ये कोणता बांध के रखता है, नहीं तो भक्क नहीं निकल जाएगा ना.
उधर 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 वो पोल को बांध.
बादशाह दो गए, एक आया.
मोठा मोठा मिळाला, मोठा.
तीन ते तीन,
शपथ, 3 होते.
तीन ते एक, दो गिरे आते आते. अभी नहीं जाएगा वो.
मिळाला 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 मिळाला, मोठा मिळाला रे, मोठा आहे.
हाँ <laughs>
दाखव काय
बोतल छोटी में छोटी ले, ज्यादा बड़ी बोतल लेगा ना मच्छी अंदर टर्न करके निकल जाती है, याद रख.
मोठा मिळाला. गरीनी काय नाही मिळाला तर काम केलाय नाही. ताजा बोई गाडी आली,
नाही गई, नाही गई. हाय
अभी नहीं जाती, अभी बड़ी है.
बडी अरे मोठी एकदम, एकदम.
हाँ मोटी है वो नहीं जाती, बड़ी आएंगी तो नहीं जाती, छोटी आई ना वो टर्न करती अंदर.
आतमध्ये काय गाळ टाकलाय, हे टाकलाय, गळ टाकलाय का?
नाही गळ नाही, फक्त दगड आहे वजन साठी.
दगड आहे दगड वजन चालू.
हा मोठा मासा पुन्हा आईला.
गाडी चढ.
काम तमाम मगापासून झाला असता तर टाइमपास नसता झाला एवढा ना.
हो आमचा माणूस बोलतो बाटली टाकू नको, आता काय बोलायचं याला.
पुन्हा आता टाकलेला आहे, बरेच मासे झाले.
हे त्याला बांध ना सगळं तरी रॉडला.
बांधलेला
काय झालं यार, मग ते जरा टाका त्याला.
आता 2 बॉटल केल्या पुन्हा.
हा बाहेर नाही बांध ना त्याला.
लागला वाटतं, जास्त वेळ थांबून नाही चालत, जातो तो पाणी पीठ गेला, पीठ वाहून गेला.
पीठ गेला सगळा, पीठ गेला.
बाजूला मी टाकता बघा
त्यात येणार बरं का, पण त्यात येणार बारक्या ह्याच्यात.
हा बार काय
आला आला तो वाढायला लागलाय.
मामू किती काय नहीं ना, एक बार टॉक टॉक किया ना, ले डालने का.
गेलं पीठ खाऊन सगळं.
हाँ, तो साफ किया. वो एक साथ में तीन चार घुसते भाई, ऐसा थोड़ी है फिर.
तो आला ना,
नाही आला.
गेला काय नाही.
ते बारकी बाटली झाली बरं का.
निघणार मी मग इथे मासे पकडा आपलं.
अरे दुसरे मासा कुठे गेले ते मोठा पकडला का ना?
अरे मोठं कुठे आहे?
हा या या तुम्ही आहे
उनको डाल सबको अंदर थैली में डाल. चल.
तू कभी काम करू क्या, ये करू क्या, वो करू
ना समुद्र
अरे गाड्या आते बाबू.
रे.
ठीक आहे.
तू डायरेक्ट थैली में डालना, मच्छी निकालता है तू.
चालेल.
भादवी भादवी आहे भादवी.
वो भी डालना, वो भी.
पैशा माशांचा पाऊस पाऊस. प्रतीक, हे प्रतीक, हे बघ,
बंपर.
बंपर लॉटरी लागली आहे ना, आपण दमलो.
अरे नवीन आयडिया तयार केली मासे. साहेब तिथनं हात करतोय गणेश इकडे. मग आता इकडं कसं येऊ? या इकडे. काय यार, दो बार आया बडा बडा अभी नाही आया.
हे खेचतंय हा इकडं,
संकट नका टाकू रे, अडकायचं दोघांचं बी. तू इकडे टाक ना दुसरं इकडं.
खेचतंय मामू तुमचा.
मस्त मस्त घुसला होता.
गेला.
तुम्ही लेट करंट आहेत मामा, माहिती आहे
आहेत ना बऱ्यापैकी, त्यांचं काम झालं.
का? अर्धा किलो आहेत ते.
अरे मामू का हो जाएगा.
म्हणजे मासे पकडणे किती डिफिकल्ट आहे ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून अंदाज आलाच असेल. आम्ही खूप प्रयत्न केला गरीने मासे पकडण्याचा, पण आम्हाला काही मिळाला नाही. नंतर आम्हाला दोन दोघं जॉईन झाले, ते सुवधून आले होते हरिहरेश्वरला खास मासे पकडण्यासाठी. त्यांनी पण खूप गरीने ट्राय केलं, पण त्यांना पण काही मिळालं नाही. पाऊस येत जात होता, पाण्याची लेवल वाढत कमी कमी जास्त होत होती, त्यामुळे मासे थोडे मिळत नव्हते. मग शेवटी त्यांनी ते टेक्निक वापरली बॉटलमध्ये पीठ टाकून मासे पकडण्याचा, तर त्यांना यात यश आलं. मग ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळालंच असेल. त्यांनी बरेच मासे पकडले, त्यांची रात्रीची सोय झाली. तर आता संध्याकाळ होत आलं, मग शेवटी मी निघालो आणि ते पण निघाले, आणि त्यांच्याकडचं पण पीठ संपलं. तुम्हाला ही अनोखी पद्धत कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही कधी असे मासे पकडले असतील ते देखील कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया आणखीन एखाद्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. स्वतःची काळजी घ्या.